परभणी जिल्ह्यातील मौ पालम तालुक्यातील मौजे फरं फरकंडा येथे वेदांत गणेश मंडळाच्या वतीने गणेशोत्सवाच्या निमित्तानं हरिभक्त पारायण रोहिदास महाराज मस्के बामणीकर यांच्या कीर्तनाचे आयोजन करण्यात केले होते. या प्रसंगी फरकंड्याचे पोस्टमास्टर रंगनाथ शिंदे यांनी कीर्तनासाठी सर्व कीर्तनकारांचा विमा काढण्याचे काम सुरू केले व आज हरिभक्त पारायण रोहिदास महाराज यांचाही विमा काढून त्यांना सुपूर्द करण्यात आला. यावेळी महाराजांनी केलेल्या कीर्तनात ग्रामस्थ मंत्रमुग्ध झाले होते. गणेश मंडळाचा हा उपक्रम अत्यंत उत्स्फूर्त होता. या निमित्तानं भाविकांना चांगल्या गोष्टी ऐकावयास मिळाल्या. ग्रामस्थांच्या वतीने महाराजांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी फरकंडा ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने आपली उपस्थिती दर्शवली होती. मोठ्या हर्ष उल्हासात या कीर्तनाचा फरकंडा ग्रामस्थांनी लाभ घेतला.
महाराज लोक म्हणले रात्रंदिवस गाड्यामध्ये फिरायला लागले, काही झालं तर कोण आहे गरीबाच्या घरीमध्ये, बाकी पुन्हा काहीतरी मिळावं आपलं योगदान म्हणून स्वखर्चाने सर्व महाराज लोकांचे जेवढे गणपतीत कीर्तन होतील तेवढे पाटील, बरोबर आहे का नाही? जेवढे कीर्तन आता इथून पुढे होतील प्रत्येक मंडळात त्या सर्व कीर्तनकाराचा विमा आमचे स्वतः साहेब भरणार आहेत आणि ती पॉलिसी स्वतः चालवणार आहेत. सुंदर कार्य आहे. आता मी फुकट कीर्तन केलं तरी काही हरकत नंबर हा तेवढं तरी सांगा ना. हा. अरे माय बापाच्या लग्नात मुलं हजर नसतात. मग ऐका, भगवान शंकरजीचं आणि माता पार्वतीचं जेव्हा लग्न झालं होतं त्या लग्नामध्ये पहिलं पूजन जर कुणाचं असेल तर ते गणरायाचं पूजन आहे. गणरायाचं पूजन आहे. म्हणजे याच्यावरून हे लक्षात आलं पाहिजे आमच्या की गणपती हा केवळ महादेव पार्वतीचा मुलगा नसून ते अनादी काळाचं दैवत आहे. अनादी काळाचं दैवत आहे. म्हणून त्याच्याकडे मी काल सांगून गेलो, कालचा रिपीट येऊ देणार नाही काही त्याचा. हो, त्याच्याकडे दोन खाते, एक महत्वाचे खाते महाराज पोस्टमॅन साहेब, दोन खाते. हो, गृहमंत्री येते न उरू देण्याचं खातं हे गणपती बाप्पाकडे. म्हणून कोणतंही कार्य निर्विघ्न पार पाडायचं असेल तर सुरुवातीला आम्ही गणरायांचं पूजन करतो. क्षेत्र कोणतंही असू द्या.
क्षेत्र कोणतंही असू द्या, व्यापारी असो, शेतकरी असो, राजकीय क्षेत्रातला असो, शैक्षणिक क्षेत्रातली एखाद्या शाळेची ओपनिंग असो, कादंबरी लिहिणारा असो, चित्रपट असो, मालिका असो, कीर्तनकार असो, प्रवचनकार असो, नवे नवे दुधाटे गुरुजी, तमाशा मंडळ असो. सुरुवातीला कोणाचं पूजन आहे? सीताराम गुरुजी. कादंबरी लिहायची झाली तर कादंबरी लिहिणारा सुरुवातीला काय लिहितो? वक्रतुंड. तुम्ही सर्व पिक्चर बघितलेली माणसं मारा इकडं ऐका, हो सगळेच आहे. हाय, बरोबर आहे का नाही? सुरुवातीला काय येते तिथं? हा? गणपतीचं चित्र येते का नाही? हो, म्हणजे गणपतीचं पूजन आहे. प्रवचनकार असो तर वक्रतुंड महाकाय.
धर्मनीतीचा ऐकावा व्यवहार, निवडिले सार असार हे. तुका म्हणे धर्मा रक्षावयासाठी, देवा सवे आठी जन्म घेणे. धर्मनीतीचा ऐकावा व्यवहार, निवडिले सार असार हे. लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये. मनो.